निवडणुकीसाठी विविध राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. लोकसभा निवडणुका आता काही दिवसांनी जाहीर होणार आहे. परंतु काही ठिकाणी साधू-संतांकडून निवडणूक लढवण्याची तयारी सुरू झाली आहे. जय बाबाजी भक्त परिवाराचे महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा केली. ते स्वतः नाशिक लोकसभा मतदारसंघातून लढवणार आहेत. तसेच राज्यातील आठ ठिकाणी उमेदवार देणार आहेत. त्यांच्या या घोषणेमुळे भाजपसमोर अडचण होणार आहे. लढा राष्ट्रहिताचा, संकल्प शुद्ध राजकारणाचा हे ब्रीद घेऊन नाशिक लोकसभा निवडणूक रिंगणात आपण उतरणार आहोत. नाशिक, दिंडोरीसह अन्य आठ लोकसभा मतदारसंघात जय बाबाजी भक्त परिवार उमेदवार देणार आहे, असे महामंडलेश्वर शांतिगिरी महाराज यांनी सांगितले. आम्ही हिंदू धर्माचा भगवा परिधान केलेला आहे. केवळ भगवा ध्वज खांद्यावर घेतला नसल्याचेही त्यांनी हिंदुत्ववादी पक्षांचे नाव न घेता टीका केली. नाशिक, दिंडोरी, धुळे, शिर्डी, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अहिल्यादेवीनगर आदी जय बाबाजी भक्त परिवाराच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील प्रमुख प्रचारकांची बैठक चांदवडमध्ये पार पडली. यावेळी शांतिगिरी महाराज बोलत होते. शांतिगिरी महाराज यांच्या या भूमिकेला उपस्थित जय बाबाजी भक्त परिवाराने दोन्ही या भूमिकेला उपस्थित जय बाबाजी भक्त परिवाराने दोन्ही हात उंचावून पाठिंबा दिला. नाशिक का खासदार कैसा हो, शांतिगिरी बाबा जैसा हो, अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. या बैठकीस प्रचारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.